मराठी रंगभूमीवर एकापेक्षा एक सरस व्यावसायिक नाटकं नाट्यक्षेत्र गाजवत असताना अस्सल मालवणी भाषेतलं नाटक रंगभूमीवर आणून ते यशस्वी करण्याची किमया एका रंगकर्मीनं करून दाखवली होती. ते अवलिया कलाकार म्हणजे मच्छिंद्र कांबळी. मालवणी नटसम्राट म्हणून अजरामर झालेल्या मच्छिंद्र कांबळी यांच्या वस्त्रहरण या नाटकानं रंगभूमीवर अक्षरशः इतिहास घडवला होता. वस्त्रहरण सोबत अनेक विविध रंगी नाटकं सादर करून कलेच्या क्षेत्रात अमिट ठसा उमटवणाऱ्या मच्छिंद्र कांबळी यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या रंगभूमीवरील प्रवासाचा बी न्यूजनं घेतलेला आढावा. रंगभूमीवर सतत विविध प्रयोग करून ते यशस्वी करणाऱ्या मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. अभिनय रक्तात भिनलेल्या मच्छिंद्र कांबळींनी अभिनेते मोहन गोखले यांच्या सल्ल्यानुसार भद्रकाली ही स्वतःची नाटक कंपनी एकोणतीस मे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुरू केली. या संस्थेनं वस्त्रहरण, घास रे रामासारखी मालवणी मुलुखातल्या परंपरेची नाटकं धाडसानं रंगभूमीवर आणली. वस्त्रहरण या पहिल्याच नाटकानं व्यावसायिक मराठी रंगभूमीवर इतिहास घडवला. अस्सल मालवणी बोलीतलं लोकनाट्याच्या धर्तीचे हे नाटक मैलाचा दगड ठरलं. कांबळी यांनी वस्त्रहरणमधील तात्या सरपंचांची भूमिका अफलातून साकारत या नाटकाला वेगळ्या उंचीवर नेलं. प्रचंड गाजलेल्या या नाटकामुळं मच्छिंद्र कांबळी यांनी मालवणी नटसम्राट असा लौकिक मिळवला. पु ल देशपांडे यांनीही वस्त्रहरणला दिलखुलास दाद दिली होती. या नाटकामध्ये मच्छिंद्र कांबळी यांच्या एंट्रीलाच टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडायचा. या नाटकाचे तब्बल चार हजार आठशे नव्याण्णव प्रयोग झाले. त्यानंतर पाणगो इलोरे, घास रे रामा, वय वर्ष पंचावन्न, भैया हातपाय पसरी, एवा कोकण आपलाच असा, माझा पती छत्रीपती अशी अनेक नाटकं त्यांनी आपल्या भद्रकाली प्रॉडक्शन या संस्थेमार्फत आणली. मच्छिंद्र कांबळी यांना वस्त्रहरण हे नाटक लंडनला न्यायचं होतं, पण त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. त्यावेळी त्यांनी डॉक्टर काशीनाथ घाणेकर, नाना पाटेकर, अशोक सराफ, सचिन पिळगावकर अशा बड्या कलाकारांना घेऊन मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये वस्त्रहरणचा विशेष प्रयोग केला. त्यातून रक्कम जमा करून त्यांनी लंडनमध्ये वस्त्रहरण नाटकाचा प्रयोग सादर केला. कांबळी यांच्या भद्रकाली प्रॉडक्शननं पन्नासपेक्षा अधिक नाटकं मराठी रंगभूमीला दिली. रंगभूमी आणि मराठी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा मनस्वी कलावंत तीन सप्टेंबर दोन हजार सात रोजी काळाच्या पडद्याआड गेला. आता भद्रकालीची सूत्र कविता कांबळी आणि प्रसाद कांबळी यांच्या हातात आहेत. मच्छिंद्र कांबळी यांचा नाट्यप्रवास येणाऱ्या प्रत्येक पिढीतील कलाकारांसाठी सदैव प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुलाणी.